मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. प्रभाग क्रमांक 26मध्ये शिवसेनेची उमेदवारी कोणाला मिळणार? नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 26मध्ये शिवसेनेची उमेदवारी कोणाला मिळाल याबाबत नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता दिसून येत आहे. सन 2017च्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 26मध्ये श्री भागवत आरोटे, श्री दिलीप दातीर, सौ हर्षदा गायकर हे तीन शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. दिलीप दातीर यांनी विधानसभेसाठी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागेवर मधुकर शेठ जाधव हे विजयी झाले. आता 2025मध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे कोण निवडणूक लढवणार याबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता आहे. सन्मान्य याबाबत कानोसा घेतला असता विद्यमान नगरसेवक भागवत आरोटे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहेत, तर विद्यमान नगरसेविका सौ हर्षदा गायकर यांचीही उमेदवारी निश्चित मानली जात आहेत. जाधव कुटुंब हे प्रभाग 26मधील दमदार असे कुटुंब आहे. या कुटुंबातून विद्यमान नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव किंवा त्यांच्या सुनबाई सौ नैना निलेश जाधव यांच्यापैकी दोन्हीपैकी कोणीतरी एकास उमेदवारी मिळेल अशी चर्चा सुरू झाली आहे. तर चौथा उमेदवार कोण याबाबतही आता चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख श्री विलास अण्णा शिंदे यांच्याशी कौटुंबिक नातेसंबंध जुळल्यानंतर निवृत्ती अण्णा इंगोले यांनीही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे चौथे उमेदवार म्हणून निवृत्ती अण्णा इंगोले यांचे नाव निश्चित होईल अशी आता नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. पाहूया पुढे काय होते ते. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.